नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा काल झालेले विरकरवाडी आदत हिंदकेसरी मैदान पाहताना नाही दिसला आणि सर्वच विठ्ठल विठ्ठल नाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना एकच प्रश्न पडला आहे, तेजा नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसेल? तर मित्रांनो, चोवीस ऑगस्टला एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे, मोरया केसरी, मोरगाव, तालुका तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये, दोन नंबरला एकाहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनचं मैदान पार पडतं आहे. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे माराठी पळताना दिसतील, त्याचबरोबर नवीन शहरसुद्धा आपल्या पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात आपला लाडका तेजा पळताना दिसेल का? तर मित्रांनो, नक्कीच या मैदानात सर्वच मोठे महारथी पाहताना दिसतील. आणि आता पावसामुळे बरेच मैदान कॅन्सल झालेत, त्यामुळे या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला सर्वच टॉपचे नंदी पाहताना दिसेल. त्यामध्ये ते त्यामध्ये तेजा देखील येईल. तेजाच पायरा कोण असेल तर पायऱ्याचे अपडेट मी लवकरच घेऊन येईन. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.